असते. ती घरच्या गाडीमध्ये आपल्या ड्रायव्हरसोबत एकटीच बालाघाटला आपल्या माहेरी निघाली होती. रस्त्यामध्ये तिने ड्रायव्हर अमितला सांगितलं की नाशिकमध्ये माझी एक मैत्रीण राहते, तिथे पोचल्यावरती गाडी थांबवशील. ड्रायव्हर अमित म्हणतो, मॅडम ठीक आहे, नाशिकला पोचल्यावर मी गाडी थांबवेल. नाशिकला गेल्यावरती अर्चना तिच्या मैत्रिणीच्या घरी जाते, तिची भेट घेते आणि तिथे बराच वेळ होऊन जातो. त्यानंतर ते संध्याकाळी तिथनं निघतात. पुढे धुळ्याला गेल्यावरती बराच अंधार होऊन जातो. त्यामुळे अर्चना त्या ड्रायव्हरला सांगते की आता खूप अंधार झाला आहे, आता रात्रीचा प्रवास करणं काही ठीक नाही, त्यामुळे आपण आता हॉटेलमध्ये थांबू आणि पुढचा प्रवास दुसऱ्या दिवशी करू. त्यावरती ड्रायव्हर अमित म्हणतो ठीक आहे. ते धुळ्याच्या एका हॉटेलवरती थांबतात. तेव्हा अर्चना हॉटेलमध्ये जाते आणि ड्रायव्हर अमित हा गाडीमध्येच थांबतो. अर्चना ड्रायव्हरला सांगते की आपण हॉटेलमध्येच जेवण मागून घेऊ आणि तिथेच आपण जेवण करू, त्यामुळे तू हॉटेलमध्ये येऊन जा. तो हॉटेलच्या रूममध्ये जातो आणि तिथे जेवण ऑर्डर करण्याच्या आधीच ती ड्रिंक्स मागून घेते. त्या ड्रायव्हरला मॅडमसमोर ड्रिंक प्यायला बरं नाही वाटत, पण अर्चनाच त्याला आग्रह करते आणि ते दोघेही ड्रिंक पिण्यामध्ये व्यस्त होऊन जातात. ते पित असतानाच अर्चना ड्रायव्हरला सांगते की मला अशी एक पद्धत सांग की ज्यामध्ये माणूस स्वतःचा जीव घेऊ शकतो पण ज्यामध्ये जास्त त्रास होत नाही. त्यावरती ड्रायव्हर म्हणतो, मॅडम पण असं तुम्ही का बोलत आहात, असं नेमकं काय झालं? त्यावर अर्चना म्हणते, तुला काय सांगू, आता माझ्या जीवनाला काही अर्थ राहिलं नाही, मला जगायची काहीच इच्छा वाटत नाही, एकदाचं जीव संपवून टाकावं असं वाटतं. त्यावर अमित म्हणतो, मॅडम पण असं नेमकं काय झालं आहे, तुम्हाला कसली कमी आहे, तुमचे पती डॉक्टर आहेत, तुमच्या घरामध्ये कसलीही कमी नाही, पैसा आहे, एवढा मोठा बंगला आहे, कसलीही कमी नाही, मग तुम्ही असं काय बोलत आहात? त्यावर अर्चना म्हणते की अमित तुला तर माहिती आहे आमच्या लग्नाला चार ते पाच वर्ष झाली आहेत आणि आम्हाला अजून बाळ झालं नाही. या कारणामुळे मला सतत सासरचे आणि आजूबाजूचे लोक जे भेटतील ते नुसते टोमणे मारत असतात की हिला बाळच होत नाही, हिच्यामध्येच काहीतरी कमतरता आहे. मी मेडिकल टेस्टही केली, माझ्यामध्ये काहीही फॉल्ट नाही, माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम आहे तर तो माझ्या पतीमध्ये, त्या पतीमध्येच काहीतरी कमी आहे, त्यामुळे आम्हाला बाळ होत नाही. पण तो स्वतः काही टेस्ट करत नाही आणि बाळ न होण्याचा दोष माझ्यावरतीच फोडतो. पण मला माहीत आहे की माझ्यामध्ये प्रॉब्लेम नाही तर माझ्या पतीमध्ये प्रॉब्लेम आहे. त्यावर ड्रायव्हर म्हणतो, मी साहेबांसोबत अनेक वर्षापासून काम करतोय, त्यांच्यासाठी ड्रायव्हिंगचा जॉब करतो आहे, मला माहीत आहे की दोष खरा त्यांच्यामध्येच आहे. हे ऐकून अर्चनाला बरं वाटतं की तिच्याकडून बोलणारा कुणीतरी आहे. ती उठते आणि अमितजवळ जाऊन बसते, त्याचा हात पकडते. तेव्हा अमित थोडासा दचकून जातो. त्याला कळत नाही की मॅडम असं का करत आहेत.
अर्चना अमितचा हात पकडते आणि म्हणते, अमित तूच एक असा व्यक्ती आहेस जो मला समजून घेतो. सासरीत असा एक तूच व्यक्ती आहेस ज्याच्याकडे मी माझं मन मोकळं करू शकते. बाकी मला कोणी समजून घेणारं तर इथे कोणीच नाही. त्यावर ड्रायव्हर म्हणतो की मॅडम तुम्ही मला काहीही सांगा, मी तुमच्यासाठी कधीही मदत करायसाठी तत्पर राहील. त्यावर अर्चना त्याचा हात दाबत म्हणते की अमित तू माझं एक खूप मोठी मदत करू शकतोस. त्यावर ड्रायव्हर म्हणतो की मॅडम सांगा ना, मी तुमची काय मदत करू शकतो. त्यावर ती म्हणतेस की तू मला आई बनवू शकत नाहीस का? त्यावर अमित दचकून जातो. तो म्हणतो मॅडम आपण हे काय बोलत आहात? त्यावर अर्चना त्याचा वापस हात पकडते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की तुला तर माहीत आहे की माझ्या जीवनामध्ये मला बाळ होत नाही, त्यामुळे माझं जीवन नरक बनून गेलं आहे आणि जेव्हा मी आई बनेल तेव्हाच माझं हे दुःख दूर होऊ शकतं आणि माझ्या नवऱ्यामध्ये कमी असल्यामुळे तो तर काही करू शकत नाही, तर तू तरी मला मदत कर आणि मला आई होण्यामध्ये मला मातृत्वाचं सुख घेऊ दे. त्यावर ड्रायव्हर आश्चर्यचकित होऊन जातो. त्याला कळत नाही की याचं काय उत्तर द्यावं. ते दोघेही नशेमध्ये असतात आणि आता हळूहळू अर्चना त्याच्यावरती तुटून पडते. तो ड्रायव्हर मॅडमपासनं थोडं दूर राहण्याचा प्रयत्न करतो, पण शेवटी तोही एक पुरुष आहे, तो किती कंट्रोल करणार. शेवटी त्याच्याही मनावरचा ताबा सुटून जातो आणि तोही मॅडमवरती तुटून पडतो. अर्चना ही खूप सुंदर सव्वीस वर्षाची स्त्री असते आणि अशी सुंदर स्त्री जवळ येते तर तेव्हा त्याला स्वतःवरती ताबा ठेवणं अशक्य होऊन जातं आणि तिथेच त्यांचा कार्यक्रम सुरू होऊन जातो. अर्चनाच्या पतीमध्ये कमी असल्यामुळे तिला वैवाहिक सुख मिळालेलं नसतं आणि त्यामुळे ती ड्रायव्हरसोबत आनंद घेऊ लागते. त्यांचा कार्यक्रम रात्रभर सुरू असतो आणि त्यानंतर सकाळी ते तीन चार वाजता झोपून जातात. आता सकाळ होते, ते उशिरा उठतात. ते फ्रेश झाल्यावरती तिथनं पुढे प्रवास करण्याच्या तयारीमध्ये असतात. पण आता त्यांचं नातं मालकीन आणि ड्रायव्हरचं नसून एक वेगळंच प्रेमाचं नातं तयार झालं असतं, कारण की त्या रात्री त्यांच्यामध्ये एक वेगळंच नातं तयार झालं असतं. आता अर्चना त्याला म्हणते की माझ्यासोबत फक्त एकदा संबंध केल्याने मी आई होणार नाही, मला आई होण्यासाठी माझ्यासोबत तुला अनेक वेळा संबंध करावे लागतील, त्यामुळे जोपर्यंत मी आई होत नाही तोपर्यंत तू माझ्यासोबत संबंध कर. त्यावर ड्रायव्हर म्हणतो मी सासरी पूर्ण दिवस मालकांसोबत असतो, तर मी हे कसं करू शकेल? त्यावर अर्चना म्हणते तू त्याची काळजी करू नकोस, मी ते बघून घेईल, फक्त तुला सांगितलं तेवढं कर. त्यावर ड्रायव्हर म्हणतो ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं करू. त्यानंतर ते त्यांचा प्रवास सुरू करतात आणि ते पुढे बालाघाटला पोहोचतात. अर्चना तिच्या माहेरी दोन दिवस राहते आणि वापस ते आपल्या सासरी पुण्याला येतात. आता येताना रस्त्यामध्ये वापस विचार करतात की एखाद्या आपण हॉटेलवरती थांबू, लॉजवरती थांबू आणि तशाच प्रकारचा आनंद घेऊ. तेही तसंच करतात. येताना एका लॉजवरती थांबतात. रात्रभर तिथे त्यांचा कार्यक्रम होतो आणि वापस पुण्याला सासरी येण्याच्या आधी ते मनसोक्त आनंद घेतात. आता हा त्यांच्यातला जो खेळ सुरू झाला होता तो पुढे एक भयंकर वळण घेणार होता. अर्चनाने जे विचार करून हा खेळ सुरू केला होता तिलाही माहीत नव्हतं की तिच्यासोबत पुढे काय घडणार आहे. अर्चना ही बालाघाटची मुलगी असते. तिचे दोन भाऊ, त्यांचं दोघांचंही लग्न झालं असतं. तिचे वडील हे शिक्षक असतात आणि ते सामान्य कुटुंबातील परिवार असतं. आता अर्चना मोठी होत असते, ती कॉलेजमध्ये जाते आणि ती खूप सुंदर असते. तिच्या मागे बरीच मुलं लागतात.
पण ती कुणाच्याही कचाट्यामध्ये येत नाही. ती कोणालाही स्वतःला स्पर्श करू देत नाही. अर्चनाच्या लग्नाचा विचार सुरू होतो तेव्हा एक मध्यस्थ व्यक्ती त्यांच्यासाठी एक डॉक्टरचं स्थळ पुण्यावरून घेऊन येतात. त्यावर अर्चनाचे वडील म्हणतात, हे एवढे मोठे डॉक्टर आहेत, आपल्या गरिबांना ते काय पसंत करतील. त्यावर ते मध्यस्थी म्हणतात की आपण एकदा प्रयत्न तर करू, एकदा बोलून तर बघू. त्यानंतर ते पुण्याचे डॉक्टर सौरभ तिला बघायला येतात आणि अर्चनाला बघता क्षणी ते लग्नासाठी होकार देतात, कारण की अर्चनाचं सौंदर्य असं होतं की तिला कोणी नाही म्हणूच शकत नव्हतं. त्यानंतर अर्चना आणि डॉक्टर सौरभ यांचं मोठ्या धूमधडाक्यामध्ये लग्न होतं. तिला सासर खूप चांगलं मिळालं असतं. नवरा हा डॉक्टर असतो, त्याचं प्रायव्हेट क्लिनिक पुण्यामध्ये असतं. घरामध्ये बंगला, गाडी, कुठल्याही गोष्टीची कमी नसते. तिचे सासू सासरेही खूप चांगले असतात. तिला लग्न झालं असं वाटतच नाही, कारण तिला कसल्याही गोष्टीची कमी नसते. आता लग्नाला हळूहळू एक वर्ष होऊन जातो. आता घरच्यांना, तिच्या सासू सासऱ्यांना असं वाटतं की आता आपल्या घरातला पाळणा हलेल, कारण की त्यांचा एकुलता एक मुलगा सौरभ असतो आणि सौरभ आणि अर्चनाचा मुलगा त्यांचा वंशाचा दिवा होणार होता. त्यामुळे ते आतुरतेने त्यांच्या बाळाची वाट बघत होते. त्यांना वाटलं आता लग्नाला एक वर्ष झालं आहे, गोड बातमी मिळेल, त्यांना बाळ होईल. पण असं काही झालं नाही. बघता बघता दोन वर्ष झाले, आताही काही बाळ झालं नाही. तेव्हा अर्चनाची सासू तिला बोलू लागली की काय कारण आहे, तुम्हाला बाळ का नाही होत? त्यावर अर्चना काहीच बोलली नाही. पण आता सासूचे घरामध्ये टोमणे, त्यावर अर्चना आपल्या पती सौरभला म्हणाली की आपण टेस्ट करून घेऊ, बाळ का नाही होते याची तपासणी करून घेऊ. तेव्हा अर्चनाची तपासणी झाली आणि तिचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. त्यानंतर डॉक्टरांनी असा सल्ला दिला की पतीनेही सर्व टेस्ट करून घ्यावेत. त्यावर सौरभने कुठलेही टेस्ट करण्यास नकार दिला, कारण की त्यालाही माहीत होतं की त्याच्यामध्येच काहीतरी कमी आहे. त्या अर्चनाची काही चुकी नसताना तिलाच बाळ होत नाही याचं कारणीभूत ठरवलं जायचं, तिलाच सासरचे टोमणे द्यायचे. ती कुठे बाहेर गेली तर तिला विचारायचे, तुला बाळ का नाही होत, बाळ कधी होणार? जेव्हा शेजारचे आजूबाजूचे लोक विचारायचे की यांना बाळ कधी होईल, सासूबाई त्यांना असं म्हणून टाळायची की आता त्यांचं वयच काय आहे, ते मुलं नंतर करतील. पण आतल्या आत त्यांना ही गोष्ट खूप खटकत होती की त्यांना अजून बाळ का नाही होत आहे. या सर्व गोष्टींना आता अर्चना वैतागून गेली होती. तिला कळत नव्हतं की आता नेमकं काय करावं, कारण की तिला मन मोकळं करण्यासाठी कोणीही नव्हतं. तिला फक्त अन्याय सहन करावा लागायचा. तिची काही चूक नसताना तिला सासरच्यांकडून टोमणे ऐकावे लागायचे की तुझ्यामुळेच बाळ होत नाही आणि तुझ्यामध्येच काहीतरी कमी आहे. त्यामुळे तिने विचार केला की आपण आता आपला जीव संपवून टाकायचा. त्यानंतर काही दिवस ती अगदीच टेन्शनमध्ये आणि डिप्रेशनमध्ये राहिली. पण तिला असं वाटलं की जेव्हा माझ्यामध्ये काही कमी नाही तर मी माझा जीव का घेऊ? बाळ न होण्याचं कारण तर माझा पती आहे, तर त्याची शिक्षा मी स्वतःला का देऊ, मी माझा जीव का घेऊ? तिने स्वतःला सावरलं. तिने थोडा विचार केला की बाळ होत नाही हा जर प्रॉब्लेम आहे तर आपण कुठल्या मार्गाने आपल्याला बाळ झाला आणि कोणाला कळलं नाही तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यामुळे तिने असा विचार केला की आपल्या घरामध्ये जो ड्रायव्हर आहे तोच नेहमी घरामध्ये येणं जाणं करतो, त्यालाच आपण जाळ्यात अडकू, वेगळ्या मार्गाने आपण आई बनू. अर्चनालाही माहिती होतं की त्यांच्या घरामध्ये जो ड्रायव्हर अमित यायचा तोही तिला वेगळ्या नजरेने बघायचा. तिलाही माहीत होतं की तो तिला कसल्या नजरेने बघतो आहे. त्यामुळे तिने त्यालाच अटकवायचं ठरवलं आणि तिने प्लॅन करून बालाघाटला आपल्या माहेरी जाताना बरोबर हॉटेलवरती गाडी थांबवली आणि त्याच्यासोबत हॉटेलमध्ये रात्र घालवली आणि त्याला बरोबर आपल्या जाळ्यात अडकवून त्याच्यासोबत संबंध बनवले आणि आपल्याला आई बनवण्यासाठी त्याला राजी केलं. त्यानंतर ड्रायव्हर आणि अर्चना मिळेल तेव्हा ते रंगारंग कार्यक्रम करू लागले. जेव्हा घरामध्ये कोणीही नसतील तेव्हा अर्चना बरोबर ड्रायव्हरला घरी बोलून घ्यायची किंवा कुठल्या ना कुठल्या बहाण्याने ते घराबाहेर जायचे. बँकेत जाण्याच्या बहाण्याने किंवा मार्केटला जाण्याच्या बहाण्याने ते सोबत बाहेर जायचे आणि कधी कारमध्ये तर कधी लॉजमध्ये जाऊन ते कार्यक्रम करू लागले. आता असं करत करत एक वर्ष उलटून गेला. आता अर्चना आणि ड्रायव्हरचं नातं वेगळ्या स्तरावरती निघून गेलं होतं. त्यांच्यामध्ये एकमेकांबद्दल भावना तयार हो होऊ लागल्या होत्या. आता एवढे दिवस संबंध केल्यामुळे, एवढे दिवस एकमेकाला सुख दिल्यामुळे त्यांच्यामध्ये आता प्रेम निर्माण झालं होतं. अर्चना त्याच्यावरती प्रेम करू लागली होती आणि तो ड्रायव्हर अमितही अर्चनावरती प्रेम करू लागला होता, कारण की अर्चना होती तितकी सुंदर आणि त्यासोबत अशा प्रकारचं नातं ठेवल्यावरती कोण तिच्या प्रेमात नाही पडणार. अर्चना त्याला सांगते की मी तुझ्यावरती प्रेम करायला लागले आहे. त्यावर तोही तिला सांगतो की माझ्याकडे तुझ्या पती एवढा पैसा नसला तरी माझं प्रेम हे खरं आहे, चल आपण इथनं पळून जाऊ. आता अर्चना त्याच्या प्रेमामध्ये एवढी वेडी झाली असते की ती त्याच्यासोबत पळून जाण्यास तयार होते. प्लॅन करतात आणि एक दिवस ठरवतात आणि ठरवलेल्या दिवसाप्रमाणे ते दिल्लीमध्ये त्यांच्या एका मित्राकडे जाऊन भाड्याच्या घरामध्ये राहतात. तिथे गेल्यावरती एका कंपनीमध्ये ड्रायव्हरचं काम करू लागतो. अमितचा मित्र, त्याची पत्नी आणि अर्चना या दोघी घरामध्ये एकट्या असतात, त्यामुळे त्यांचं बोलणं वाढतं आणि त्यांच्यामध्ये चांगली मैत्री होऊन जाते. तिचं नाव ज्योती असतं. ज्योती आणि अर्चना हेच आता चांगल्या मैत्रिणी होऊन गेल्या असतात. बोलता बोलता एक दिवस ज्योती अर्चनाला सांगून टाकते, तुला माहीत आहे का, तू ज्याच्यासोबत लग्न केलं आहे तो अमित, त्याचं आधीपासूनच लग्न झालं आहे आणि त्याला दोन मुलंही आहेत. हे ऐकून अर्चनाला धक्काच बसतो. जेव्हा अमित घरी येतो तेव्हा ती त्याला जाब विचारते. त्यावर तो म्हणतो की हो, माझं लग्न झालं आहे आणि मला दोन मुलंही आहेत, पण माझं खरं प्रेम हे तुझ्यावरतीच आहे. तुला वाटलं तर मी त्यांना सोडून देईन. पण ही गोष्ट अर्चनाला पटत नाही. ती म्हणते की जर तू माझ्यावरती खरं प्रेम करत असशील तर तुला माझ्यासोबत लग्न करावंच लागेल. तेव्हा ते मंदिरात जातात आणि लग्न करतात. पण या सगळ्यामुळे अर्चनाच्या मनामध्ये आता द्वेष निर्माण झालं असतं, कारण की एक मोठं सत्य अमितने तिच्यापासून लपवलं असतं. तिथे कंटाळा येऊ लागतो. तिला असं वाटतं की आपण डॉक्टरच्या घरामध्ये बंगल्यामध्ये राहत होतो, तिथे आलिशान घर दार बंगला सगळं होतं आणि इथे या ड्रायव्हरनी मला एका भाड्याच्या रूममध्ये आणून ठेवलं आहे. तिला तिच्या निर्णयाचा पश्चाताप होतो. तिला असं वाटतं की मी या ड्रायव्हरसोबत पळून आली ही मोठी चूक केली, पण आता काय करणार, तिच्या सासरचे लोक तिला वापस घेणार नव्हते.
त्यामुळे तिचं मन बेचैन होऊ लागलं. आता ती घरी एकटीच राहून बोर होत होती. त्यामुळे तिने विचार केला की ती कम्प्युटरचा क्लास लावते आणि तिथेच कम्प्युटरच्या क्लासमध्ये त्यांचा जो सर असतो त्याच्यासोबत तिचं प्रेम प्रकरण सुरू होऊन जातं, कारण की तो खूप पैसेवाला आणि श्रीमंत व्यक्ती असतो. आता घरी आपल्या नवऱ्यासोबत अमितसोबत तिच्या मनामध्ये द्वेष निर्माण झाला असतो. त्यामुळे ते आता बाहेर कम्प्युटर क्लासच्या सरासोबत तिचं प्रेम जोडतं आणि ते बाहेर लॉजमध्ये भेटू लागतात. अर्चना मनातल्या मनात विचार करू लागते की हा गरीब ड्रायव्हर आहे, त्याला मी सोडून देईल आणि हा जो कम्प्युटर क्लासचा टीचर आहे त्याच्यासोबत मी राहील. आता तासन तास ती त्याच्यासोबतच गप्पा मारू लागते. तासन तास ती कम्प्युटर क्लासला जाण्याच्या बहाण्यानेच घराबाहेर राहू लागते. जेव्हाही अमित आपलं ड्रायव्हिंगचा जॉब करून घरी यायचा तेव्हा अनेक वेळा घराला कुलूप लावलेलं असायचं. घरामध्ये अर्चना नसायची. तिच्या वागण्यातही बदल झालं होतं. त्यामुळे त्याला वाटलं की ही असं का वागते आहे. अमितला नंतर कळून चुकलं की हिच्या जीवनामध्ये दुसरा कोणीतरी व्यक्ती आला असेल, त्यामुळे हिच्यामध्ये बदल घडलं. आणि काही दिवसातच त्याला समजून गेलं की कम्प्युटर क्लासचा एक सर आहे, त्यासोबत हिचा सूत जोडला आहे. अमितला वाटतं की अर्चनावरती माझं खूप प्रेम आहे. त्याला वाटतं की अर्चना फक्त माझीच राहिली पाहिजे, कुणाची नाही व्हायला पाहिजे. त्यानंतर ज्योती ती जेव्हा त्यांच्या घराकडे येते तेव्हा त्यांच्या घराला कुलूप लागलेलं असतं. ती दुसऱ्या दिवशी येते, दुसऱ्याही दिवशी त्यांच्या घराला कुलूप लागलं असतं. त्यानंतर अर्चना आणि अमित यांच्या रूममधनं दुर्गंध येऊ लागतो. तिथे लोक पोलिसांना खबर देतात की यांच्या रूममधनं अशी अशी दुर्गंध येतो आहे. तेव्हा पोलीस येतात आणि ते दरवाजा तोडतात आणि त्यानंतर इतका भयंकर दुर्गंध बाहेर येतो की तिथे कोणीही उभं राहू शकत नाही. जेव्हा ते मध्ये जातात तेव्हा तिथे एका स्त्रीचा मृतदेह पडलेला असतो आणि ती स्त्री दुसरी तिसरी कुणी नसून अर्चना असते आणि ती डेड बॉडी डिकम्पोज झालेली असते. पोलीस पोस्टमॉर्टम सुरू करतात आणि तिच्या पतीचं अमित ड्रायव्हरचं शोध घेण्यास सुरुवात करतात.